लोकशाहीच्या मार्गाने आपले अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी किंवा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तलवार नाही तर शब्द सामर्थ्यातून प्रश्नांची सरबत्ती करण्यासाठी शस्त्र नाही तर शिक्षणाची आवश्यकता असते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, यामध्ये सर्वांनाच शिकण्याचा समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना दिला. परंतु यापुढे मात्र सर्वसामान्य माणसांच्या लेकरांना या उच्च शिक्षणापासून वंचित राहावं लागणार का, हा प्रश्न मित्र हो कायम आहे. गरिबांसाठी ज्ञान मंदिरांची दारं कायमची बंद करण्याचे षडयंत्र कोणत्या कारणासाठी राजकीय पुढारी करणार आहेत? मित्र हो, हा धक्कादायक खुलासा आणि त्याचा पुरावा एका ऑडिओ क्लिपद्वारे आज तुम्हाला या भागामध्ये ऐकायला मिळणार आहे. मित्र हो, मी Rinesh Ranjan. आज या नवीन भागामध्ये पुढे जाण्यापूर्वी एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या देशभक्तीचा वसा कायम ठेवा. मित्र हो, गेल्या दहा वर्षात ज्या राजकीय घडामोडी आपण बघतो आहोत त्या अगदी नवीन आणि धक्का देणाऱ्या आहेत. भारतात सामान्य माणसांच्या नव्या पिढीसाठी शिक्षणाची दारं का बंद पडणार आहेत, हा धक्कादायक खुलासा करणारी ऑडिओ क्लिप प्रथम आपण ऐकूया. नंतर त्यावर विश्लेषण ऐकण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो आपण शेवटपर्यंत बघा. ऐकूया काय खुलासा होतो या फोन संभाषणातून.
बंद होतील.
हं.
हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रातली आहे.
हं. म्हणजे शिवाजी विद्यापीठला कट शॉर्ट करायचं म्हणजे कॉलेजेस बंद पाडायचे.
आणि या पद्धतीने करेक्ट, म्हणजे मग बहुजनांची मुलं जाणार कुठे शिकायला? ज्याच्याकडे पैसे आहेत. म्हणून मी जे वारंवार कुलगुरूंना म्हणतोय, हा नवा वर्णाश्रम व्हायला लागलाय. ज्याच्या खिशात पैसे आहेत तो ब्राह्मण होईल, जे शिक्षण घेऊ शकणार नाही तो कुठल्याही वर्गाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असू दे, तो आपोआप मागं ढकलला जाईल.
हं. हं.
ही परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे.
देशपांडे साहेब, हे तुम्ही काय सांगताय, किती भयानक आहे हे पण.
सर, हे तुम्ही कुठल्याही प्राचार्याला विचारा फोन करून, तो तुम्हाला हेच सांगेल, फक्त म्हणेल सर माझं नाव सांगू नका, तुम्ही हे माझ्या नावाने छापलं तरी मला चालणार आहे.
मी नाही पण मग हे मी लिहिलंय ते हिमनगावरचं टोक आहे एक.
अहो हे अगदीच हिमनगावरचं टोक आहे. याचं कारण नाही नाही आणि उलट काय झालंय या वेळेला, आतापर्यंत दोन वेळेला भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल आले.
प्राथमिक आहे एकदम. हं.
पहिला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये आला आणि दुसरा त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्याला I T क्रांती म्हटलं त्यावेळेला आला आणि हा तिसरा बदल आलेला आहे.
हं. हं. हं.
आता हा तिसरा बदल जो आलेला आहे, या बदलाचे दुष्परिणाम जे आत्ता दिसायला लागलेले आहेत ते पुढच्या चार वर्षामध्ये ग्रामीण भागातली शिवाजी विद्यापीठासह मुंबई विद्यापीठापर्यंतची सर्व ग्रामीण भागातली कॉलेज बंद होणार आहेत वसंतराव.
हं.
आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे, हा आजपर्यंत लोकांना माहीत नसलेला मुद्दा आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान ग्रँट देणं हळूहळू कमी व्हायला लागलं आणि दोन हजारला सगळ्यात शेवटचं कॉलेज ग्रँट इन एड झालं.
हं.
त्याच्यानंतर कोणालाही ग्रँट दिलेली नाही. आजची परिस्थिती अशी आहे, दोन हजार मध्ये जी माणसं नोकरीला लागलेली आहेत ती सगळी माणसं तीस वर्षांनी म्हणजे दोन हजार तीस एकतीस एकतीस बत्तीस या वर्षात निवृत्त होणार आहेत.
हं.
आता माझ्या शेजारचं पलूस कॉलेज आहे, तुमच्या तिथलं के डब्ल्यू सी आहे, तुमच्या तिथलं विलिंगडन आहे आणि तुमचं विम मथुबाई गरवारे, या तीन कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या प्राध्यापकांची एकही वेकन्सी भरलेली नाही.
सांगलीत हो. हं. हो.
तिथं सगळी माणसं क्लॉकवर काम करतायत.
नाही पण हे कॉलेज माझं माझं म्हणणं आहे की हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
हो हो
हे सगळं एवढं उभा केलंय आपण एवढ्या पन्नास साठ वर्षात.
होय होय अगदीच
ते स्ट्रेंथन करायला पाहिजे किंवा त्याला बळ दिलं पाहिजे असं मी म्हणतोय.
बरोबर आहे ना. त्याला बळ द्यायच्या विचारातच नाहीये शासन.
तर हे बळ द्यायच्या ऐवजी हे सगळंच अ, बंद पाडायच्या कडे चाललंय ना, आता वाटचाल चालू आहे.
शिक्षणावर खर्च होणारे साडेचार टक्के जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत यासाठी पुढच्या दोन वर्षामध्ये माणसं लाखभर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे.
हं.
आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे, प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होतं. अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं महाविद्यालयीन शिक्षणातल्या त्रेचाळीसशे जागा भरायला मंत्रिमंडळाने परवानगी दिली.
हं.
दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत नऊ इंचाची मध्ये पलीकडे राहणारा सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे, जो पूर्वी बारामतीचा नगराध्यक्ष होता, तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो. आतापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा सहा वेळेला जाहीर झाल्या, सहाही वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे.
हं.
एकही जागा भरली गेलेली नाही.
म्हणजे स्टे घेणारा माणूस पण ठरलेला आहे.
हा, अशी परिस्थिती आहे.
मग माझं काय म्हणणं आहे, अ, अ, मेडिकल आणि अ, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज ही दोन आणि होमिओपॅथी आणि काय डेंटिल डेंटिस्ट असतील वगैरे किंवा फार्मास्युटिकलचे असतील.
हो. हो. बरोबर, बरोबर. हो, हो, हो. म्हणजे मेडिकल वर्गातली सगळी एक दहा पंधरा ब्रँचेस.
हे हां आणि ब हे आपलं अं, अ, फार्मास्युटिकल्सची म्हणजे हे वगैरे हे एक दोन चार कोर्सेस सोडले, अभ्यासक्रम सोडले, तर बाकीच्या सर्व उच्च शिक्षणाचं काय?
बरोबर. होय. हो.
मग आपल्याला अर्थशास्त्रज्ञ नकोत, समाजशास्त्रज्ञ नकोत, भाषातज्ञ नकोत.
ते जगातली बरोबर परिस्थिती यापेक्षा उलटी आहे वसंतराव.
हां.
सर्व ठिकाणी आर्ट्सच्या शिक्षणाला अतिशय उत्तम दिवस आहेत, फक्त आपल्या देशात नाहीयेत.
हं.
हा, अर्थात त्याचं अजून एक महत्वाचं कारण असं आहे की आपल्याकडं ज्याला मायन्यूट लेवलचा रिसर्च म्हणतो आपण सोशल सायन्सेस मधला, तो होत नाहीये.
हं.
दुसरी महत्वाची गोष्ट, जातीविषयक संशोधन कुणीही करायला गेला की तो आधी कुठल्या जातीचा आहे बघून त्याच्यावरती टीका व्हायला सुरुवात होती. त्यामुळं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक <laughs> बघा ना, इरावती कर्वेंनी पंचवीस वर्ष संशोधन करून जातीवरचं पहिलं वाक्य लिहिलं, जी जात नाही ती जात.
त्याचं त्याचं संशोधनच त्या जातीच्या खिडकीतून पाहिलं जातं.
हे पहिलं वाक्य इरावती कर्वेंच्या थेसिस मधलं आहे.
हं. हं.
जर ही परिस्थिती आपण बघितली तर आजची स्थिती पुढच्या पाच वर्षानंतर ज्या मुलांना काही लिहिता येत नाही, काही होत नाही, अशी मुलं तयार होणार आहेत.
हं.
सर, माझ्याकडे अकॅडमी झाली बारावीला, माझ्याकडे माझ्या ज्युनियर कॉलेजला जी लोक बारावीला बसणार आहेत त्यांची संख्या आहे एकशे अठरा. Among that one hundred eighteen students, eighty students, eight zero students have taken admission in that academy.
हं.
आता उरलेले जे चाळीस आहेत ते चाळीस लोक हे खऱ्या अर्थाने यातल्या कुठल्याच शिक्षणात न बसू शकणारे, पण कोविडमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन सत्तर, ऐंशी, नव्वद टक्के मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत. But they cannot write a single paragraph in Marathi. F वायला मुलं आली की पहिल्यांदा मी त्यांच्याकडनं एक पान देऊन त्यांना प्रत्येकाला सांगतो, तुमच्या घरचा नंबर, तुमचं स्वतःचं नाव, आईवडिलांचं नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर, आईवडिलांचे मोबाईल नंबर लिहा.
हं. हं.
एकही विद्यार्थ्यांनी चार मोबाईल नंबर लिहिताना कुठं आठ आकडी लिहिलेत, कुठं नऊ आकडी लिहिलेत, स्वतःचा तेवढा पाठ असल्यामुळे दहा आकडी लिहिलेला आहे. ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत.
ऐकलं मित्र हो, मेन स्ट्रीम मीडियाद्वारे तुम्हाला अशा प्रकारची योग्य माहिती मिळू न देण्याची व्यवस्था सरकारने कशी केली आहे हे ते आपल्याला चांगलं ठाऊक आहे. मित्र हो, कोल्हापूर येथील लोकमतचे संपादक वसंतराव भोसले आणि भिलवाडीचे प्राचार्य डॉक्टर देशपांडे सर यांच्यामध्ये झालेला हा फोनवरून संवाद आहे.
शिक्षण क्षेत्रासाठी वापरण्यात येणारा निधी अर्थात त्यासाठीचा राखीव पैसा सत्ताधाऱ्यांना अवास्तव पद्धतीने वापरायला मिळावा यासाठी अनेक शिक्षण संस्थांना देण्यात येणारं अनुदान हळूहळू बंद होत आहे. जुन्या प्राध्यापकांच्या निवृत्तीनंतर नव्या नियुक्तीला विराम देण्यात आला आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, अनेक ठिकाणी महाविद्यालयातील जागा रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आहे. येणाऱ्या काळात विद्यापीठातील अनेक विभाग अक्षरशः रिकामे होतील हे आपल्याला बघायला मिळणार आहे लवकरच. जिल्हा परिषद शाळांची अवस्था तर साक्षात आपल्या डोळ्यापुढे मित्र हो आहेच. आणि बघा ना, अतिशय श्रमातून उभ्या राहिलेल्या अनेक शैक्षणिक संस्था उद्ध्वस्त झाल्या तर याचा जास्तीत जास्त फटका ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना बसणार आहे. सन दोन हजारमध्ये मित्र सन दोन हजारमध्ये नियुक्त झालेली मंडळी सन दोन हजार एकतीस पर्यंत निवृत्त झाल्यावर पुन्हा नव्यानं वेतनासाठी किंवा विद्यापीठांच्या व्यवस्थापनासाठी खर्च होणारं करोडोंचं अनुदान हे वाचणार आहे आणि हे अनुदान वाचवून त्याचा वापर आपल्या सोयीने सत्ताधारी करणार आहेत. मित्रहो, सामान्य माणसांच्या लेकरांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यामागे महत्त्वाची दोन कारणं आहेत, हे आपण लक्षात घ्या. हे महत्त्वाचं आहे, लक्षपूर्वक ऐका मित्र हो. त्यातील पहिलं व मुख्य कारण आहे अवास्तव पद्धतीने पैसा वापरून मनमानी करता यावी. आणि सर्वात मोठं आणि धक्कादायक कारण ऐकून मित्र हो तुमची अख्खी झोपच उडून जाईल. नीट लक्ष देऊन ऐका. देशाचा राज्यांचा कारभार चालवताना सामान्य जनतेकडून वेळोवेळी येणाऱ्या अडचणीला ही मंडळी कायमचं संपविण्याच्या बेतात आहे, हे लक्षात घ्या. यांना होणारी मुख्य अडचण आहे मित्र हो, ती अडचण म्हणजे प्रश्न आणि फक्त प्रश्न. या अशा मूलभूत प्रश्नांच्या उत्तरांना टाळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात एकही पत्रकार परिषद घेतली नाही. मोदीजी पत्रकार परिषद का घेत नाही या प्रश्नांची उत्तरं देताना आपल्या अंधभक्तांना अडचण होऊ नये यासाठी शेवटी कंटाळून मोदीजींनी अक्षय कुमार सारख्या अभिनेत्याला चक्क पत्रकाराची भूमिका दिली होती, हे आपण पाहिलं आहे. आणि मित्र हो, या मुलाखतीतून देशापुढे एक मोठा आणि हास्यास्पद प्रश्न प्रदर्शित झाला. तो प्रश्न होता, अक्षय कुमार म्हणतात, मोदीजी आप आम काटकर खाते या चूस कर. आणि यानंतर एक दोनदा त्यांनी पुन्हा स्वतःच्या समाधानासाठी स्क्रिप्टेड असल्यासारखी वाटणारी पत्रकार परिषद चक्क आपल्या निवासस्थानीच काही दिवसांपूर्वी घेतली होती. आणि मित्र हो, आपल्यापैकी अनेकांनी त्या मुलाखतीचा आस्वाद अवश्य घेतला असेलच.
मित्र हो, या अशाच प्रश्नांपासून कायमचं मुक्त होण्यासाठी शिक्षणाची दारं बंद करण्यात येतील. शिक्षणच नाही तर प्रश्न करण्याचा प्रश्नच उरत नाही. ना बजेगा बास ना बजेगी बासरी. पैसा आणि प्रश्न या दोन मुख्य संकटातून आपली सुटका करून घेण्यासाठी सत्ताधारी उतावीळ झाले आहेत हे लक्षात घ्या. जैसा राजा वैसी प्रजा असा एक सूत्री कार्यक्रम यापुढे या देशात राबणार आहे आणि हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे आणि स्पष्ट झालं आहे. मित्र मित्र समाजात अनेक जण किंवा अनेक अनुभवी पत्रकार आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर करून तर्काच्या आधारे अशा येणाऱ्या संकटांचा छडा लावतात आणि निर्भयपणे सामान्य जनतेला जागृत करीत असतात. आपण देखील अशा माहितींना नीट बारीक नजर ठेवून लक्षपूर्वक नेहमीच ऐकलं पाहिजे. आणि हो, विशेष युवकांनी, विद्यार्थ्यांनी तर सर्वात आधी येणाऱ्या अशा संकटांवर बारीक विचार करणं अतिशय गरजेचं झालं आहे. मित्र हो, प्रत्येक विषयातील मनमानी कारभाराच्या विरोधात प्रश्न करणाऱ्या पत्रकारांना मीडिया हाऊसमधून बाहेर करण्यात आलं आहे हे सर्वांच्या लक्षात आहे. सत्तेत येऊन आपल्या गादीची सुरक्षा करायची असेल तर आधी मीडियाचे नाकतोंड बंद करावे लागेल. हा मास्टर प्लान सत्तेत येण्याच्या आधीच झाला असावा आणि सत्तेत आल्या आल्याच हे घडल्याचे संकेत साक्षात उतरले. आणि हीच शिकवण जिथे जिथे यांची सत्ता पोहोचली मित्र हो, तिथे तिथे तात्काळ हा भाग, ही व्यवस्था, ही सवय पोहोचली आहे. विरोधी पक्ष संपविण्यासाठी सामदाम दंडभेदाचा आधार घेऊन कायमचा उपचार करण्याचे उपाय या महानुभावांनी शोधून काढले आहेत. आणि अयोध्येचा राम आता नव्या नावाने जय श्रीरामच्या घोषणेतून सध्या महाराष्ट्रात दूरवर पोहोचला आहे. जुन्याच हिंदूंना नव्या रूपाने हिंदुत्व शिकवण्याच्या तयारीला आता अगदी वेग आला आहे. मित्र हो, इथले शेतकरी, व्यावसायिक आणि इतरेतर कर्मचारी या सर्वांचे तोंड बंद करण्यात यशस्वी झालेल्या सत्ताधीशांची आता नवी दिशा कोणती याकडे लक्ष देण्याची फार गरज आहे. आरोग्य आणि शिक्षण या दोन क्षेत्रावर गद्दारांची गदा पडली तर सर्व पक्षीय समर्थकांचा म्हणजे अर्थात सरसकट सामान्य माणसांचा श्वास दाबून ठेवण्याचा किंवा श्वास दाबून ठेवण्यात ही विकृत मानसिकता यशस्वी होईलच.
हे लक्षात घ्या. मित्र हो, आज या विषयात एवढंच. आपलं परखड आणि स्पष्ट मत यावर काय आहे, कमेंटमध्ये बिनधास्त व्यक्त होऊन अवश्य अवश्य सांगा. मित्र हो, पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्र हो हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.